नमस्कार. आज चैत्र शुक्ल चतुर्थी शके 1937, जागतिक हवामान दिन. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. BSUP योजनेला मुदतवाढ देण्याचा केंद्र शासनाचा विचार. स्थानिक संस्था कर रद्द केल्यास जकात लागू करण्याची महाराष्ट्र राज्य महापालिका नगरपालिका कामगार संघटनेची मागणी. आणि वाहतूक शाखेच्या एका पोलिसामुळे एका युवतीचे वाचले प्राण. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेच्या गेली 3 वर्ष रखडलेल्या स्वीकृत नगरसेवकांसह विशेष समितीच्या सदस्यांची निवड 31 मार्चला होणार आहे. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका 2012मध्ये झाल्या, पण निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या त्रिशंकू अवस्थेमुळे पालिकेतील स्वीकृत सदस्य आणि विशेष समितींच्या सदस्यांची निवड रखडली होती. पण आता या निवडीचा मार्ग मोकळा झाला असून येत्या 31 मार्चला विशेष महासभेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वीकृत सदस्यांसाठी उच्च शिक्षित, समाजकार्यातील अनुभव अशी पात्रता आवश्यक असल्यामुळे अनेक इच्छुकांची नावं आपोआप गळाली आहेत. 31 मार्चच्या सभेत स्थायी समितीचे 8 सदस्य, शिक्षण समिती, महिला आणि बालकल्याण, क्रीडा, समाज कल्याण, आरोग्य, गलिच्छ वस्ती निर्मूलन समिती सदस्यांची निवड केली जाणार आहे. एकविरा देवीच्या चैत्री यात्रा आणि पालखी सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना टोलमधून मुक्ती द्यावी अशी मागणी शिवसेनेचे उपनेते अनंत तरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. कार्ला येथील श्री एकविरा देवीची यात्रा आणि पालखी सोहळा 26 मार्चला आणि 27 मार्चच्या अष्टमीला तेलवण्याचा कार्यक्रम होणार आहे. यासाठी येणाऱ्या भाविकांना खालापूर टोल, वळवण येथील कुसगाव आणि वरसोलीसह नव्याने झालेल्या खारघर येथील आणि त्याचप्रमाणे एकविरेच्या पायथ्याजवळही टोल भरावा लागतो. निदान यात्रेच्या दरम्यान भाविकांना टोलमुक्ती करावी अशी मागणी अनंत तरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
एकविरा गडावर 75 लाख रुपये खर्चून दर्शन रांगेत बसण्याची सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा, देवीचे कार्यक्रम पाहण्यासाठी 3 LED TV संच, मंदिरात पाय धुवून जाण्याची व्यवस्था ट्रस्टनं केली आहे. गडावर जाण्यासाठी उद्वाहन उभारण्याच्या कामाचा शुभारंभ लवकरच होणार असल्याचं अनंत तरे यांनी सांगितलं. राज्य शासनानं स्थानिक संस्था कर रद्द केल्यास पुन्हा जकात लागू करावी, अन्यथा 28 एप्रिलला राज्यातील सर्व महापालिका नगरपालिका कर्मचारी आंदोलन छेडतील असा इशारा महाराष्ट्र राज्य महापालिका नगरपालिका कामगार संघटनेच्या पिंपरीत झालेल्या बैठकीत देण्यात आला आहे. राज्य शासनाने स्थानिक संस्था कर रद्द केल्यास पुन्हा जकात कर लागू करावा. राज्य शासन कामगारांच्या हिताचं काम करत असून काही निवडक व्यापाऱ्यांच्या हितासाठी स्थानिक संस्था कर रद्द करून व्हॅटमध्ये वाढ करत आहे. राज्यातील सर्व महापालिका नगरपालिकांचा उत्पन्नाचा मुख्य स्रोत हा जकात अथवा स्थानिक संस्था कर आहे. उत्पन्नाचा मुख्य स्रोत बंद झाल्यास नगरपालिका महानगरपालिका कर्मचाऱ्यांना वेतन मिळणंही कठीण होईल. नागरिकांना सोयीसुविधा पुरवणं अशक्य होईल. त्यामुळे शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात 28 एप्रिलला राज्यातील महापालिका नगरपालिका कामगार कर्मचारी आंदोलन छेडणार आहेत. कळव्यातील गुंड मोहम्मद उर्फ सरकार यास त्वरित जेरबंद करण्याचे आदेश पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. कळव्यातील शांतीनगर झोपडपट्टीत राहणाऱ्या एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 30 जुलै रोजी अत्याचाराची घटना घडली होती. या प्रकरणी संबंधित मुलीच्या आईनी तक्रार केल्यानंतर मोहम्मदच्या विरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल केला होता. काही दिवसापूर्वी मोहम्मदची या गुन्ह्यातून जामिनावर सुटका झाली. त्यानंतर मोहम्मदने आपल्या काही साथीदारांसमवेत पीडित मुलीच्या घरात घुसून मारहाण केली, तसंच पुन्हा अत्याचार करण्याची धमकी तिच्या आईला दिली. या धमकीमुळे धास्तावलेल्या पीडित मुलीच्या आईने मुलीवर पुन्हा अत्याचार होऊ नये म्हणून तिची ओळख मिटवण्याकरता तिचं मुंडन केलं. हे वृत्त पसरताच त्याची दखल घेत पालकमंत्र्यांनी संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीदरम्यान पीडित मुलीच्या आईने त्यांना घडलेली कहाणी सांगितली. त्यामुळे पालकमंत्र्यांनी मोहम्मद उर्फ सरकारला त्वरित जेरबंद करण्याचे आदेश पोलिसांना दिले. अमेरिकेमध्ये अक्षय ऊर्जेचं महत्त्व लोकांना पटलं असलं तरी त्यांच्या ऊर्जा केंद्रित जीवनशैलीमुळे अजूनही तिथे अक्षय ऊर्जेचा वापर मर्यादित आहे. त्या मानाने भारतात याबाबत बरीच जागरूकता आहे आणि यासाठी अक्षय ऊर्जा अभियानाच्या चळवळीचीही आवश्यकता आहे, असं मत अमेरिकेतील ऊर्जा तज्ज्ञ प्राध्यापिका कॅथालिन सॉल यांनी व्यक्त केलं. आज जगाला सर्वात जास्त भेडसावणाऱ्या ऊर्जा संकटाला तोंड देण्यासाठी ऊर्जा बचतीबरोबरच अक्षय ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करणं अपरिहार्य आहे. यासाठी जशी शासनानं या संबंधात धोरणं निश्चित करणं आवश्यक आहे, तसंच जनसामान्यांपर्यंत अक्षय ऊर्जेचा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं असून या उद्देशाने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संजय मंगो यांनी अक्षय ऊर्जा अभियान सुरू केलं आहे. या उपक्रमासाठी आयोजित चर्चासत्रात बोलताना कॅथॉलिन सॉल यांनी हे मत व्यक्त केलं.
या अभियानाची सुरुवात ही गृहनिर्माण संस्थांचे मोफत ऊर्जा ऑडिट करून त्यांना सौर अथवा पवन अथवा बायो ऊर्जेचा किफायतशीर पर्याय उपलब्ध करून तो अंमलात आणण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या व्यापक उपक्रमानं होईल, असं समता विचार प्रसारक संस्थेचे अध्यक्ष जगदीश खैरालिया यांनी सांगितलं. ठाणे महापालिकेचे कार्यकारी अभियंता विनोद गुप्ता यांनी ठाणे महापालिका माजिवडा येथे अक्षय ऊर्जा केंद्र सुरू करत असल्याची माहिती यावेळी दिली. विविध क्षेत्रातील मान्यवर या चर्चासत्रात सहभागी झाले होते. विद्या प्रसारक मंडळाच्या तंत्रनिकेतनातील ऊर्जा विषयाच्या प्राध्यापिका निशा वडेर यांनी त्यांच्या महाविद्यालयातील निष्णात विद्यार्थी विनाशुल्क ऊर्जा ऑडिट करून या अभियानाला सहकार्य करण्यास तयार असल्याचं सांगितलं. या चर्चासत्रात विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
उन्हाळ्याच्या सुट्टीत फिरायला जायचा विचार करताय? मग एक्सप्लोर ग्रुपच्या इन्क्रेडिबल टूरचा अनुभव घ्या. मालवण, तारकर्ली, देवबाग, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली, रत्नागिरीसह अविश्वसनीय किल्ले, मंदिरं आणि समुद्र किनाऱ्यांचीही सफर. खास एसी बस आणि एसी निवासासह उन्हाळ्यातही लुटूया कोकणचा थंडगार आनंद. एक्सप्लोर ग्रुप घेऊन येत आहे इन्क्रेडिबल कोकण दर्शन. आजच आपली जागा निश्चित करा. यासाठी संपर्क 750 626 0496 आणि 996 987 1098.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
मौसम सारीज आणि मौसम फॅशन होलसेलमध्ये विश्वसनीय नाव. बस्ता आणि ऑफिस वेअरचे dress material, party wear, daily wear, semi stitch, readymade gown आणि कुर्ती. साडीमध्ये शालू, घागरा चोली, bridal sarees, traditional silk sarees, Kanjeevaram, Paithani, designer sarees आणि बस्त्याच्या साड्या फक्त मौसम सारीज आणि मौसम फॅशनमध्येच, तेही होलसेल दरात किरकोळ विक्री. मौसम सारीज, कोर्ट नाका, CKP हॉलजवळ, खारकर आळी, ठाणे. मौसम फॅशन, मौसम सारीजच्या वर, पहिला माळा, ठाणे.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील आर्यन कदम यांनी कराटे स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं आहे. महाराष्ट्र कराटे असोसिएशनतर्फे कोळी समाज सभागृहात 8 ते 9 वयोगटासाठी कराटे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत आर्यन कदम यांनी प्रथम पारितोषिक पटकावत सुवर्णपदक पटकावलं आहे. शहरी गरिबांसाठी मूलभूत सुविधा म्हणजे BSUP योजनेला मुदतवाढ देण्याचे केंद्र शासनानं ठरवलं आहे. शहरांमध्ये राहणाऱ्या गरीब कुटुंबांसाठी वरदान ठरलेल्या BSUP योजनेला निधी मिळत नसल्याचा मुद्दा कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी शून्य प्रहारात उपस्थित केला होता. निधी देण्याबाबत केंद्राने हात आखडता घेतल्यामुळे कामं अर्धवट अवस्थेत असून पुरेसा निधी न मिळाल्यास आत्तापर्यंतचा खर्च वाया जाईल, यामुळे शिंदे यांनी शासनाचं लक्ष वेधलं होतं. शिंदे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांची दखल घेऊन केंद्रीय नगरविकास मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी BSUP आणि IHSDP या योजनांना मुदतवाढ देण्याबाबत केंद्र शासन गांभीर्याने विचार करत असल्याचं कळवलं आहे. या दोन योजनेअंतर्गत सध्या सुरू असलेली कामं पूर्ण करण्यासाठी या योजनांना मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव असल्याचं व्यंकय्या नायडू यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना कळवलं आहे. ऐशी चुकामुक होऊ नये म्हणून धावत्या गाडीतून फलाटावर उतरण्याचं धारिष्ट एका तरुणीच्या जीवावर बेतलं होतं. मात्र ठाणे वाहतूक शाखेच्या बाजीराव कवळे यांच्यामुळे तिचे प्राण वाचू शकले. विक्रोळी इथे राहणारी पूनम शेवळे पुण्याहून मुलाखत देऊन हैदराबाद एक्सप्रेसनी परतत होती. तिनं आईला ठाणे रेल्वे स्थानकात यायला सांगितलं होतं, पण हैदराबाद एक्सप्रेस ठाण्यात थांबत नाही याची पूनमला कल्पना नव्हती. ठाण्यामध्ये गाडीचा वेग काहीसा कमी झाल्यावर पूनमने आईची चुकामुक होऊ नये म्हणून गाडीतून उतरण्याचा प्रयत्न केला. मात्र घाई गडबडीत ती फलाट आणि गाडीच्या मध्ये पडली. जखमी अवस्थेत बराच वेळ रेल्वे मार्गात विव्हळत पडलेली असतानाही कोणत्याही प्रवाशांनी तिला उचललं नाही. उलट काही प्रवासी तर मोबाईलवर हे दृश्य टिपण्यात मग्न होते. ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार बाजीराव कवळे हे वैयक्तिक कामासाठी गावी निघाले होते. त्यांनी हा प्रकार पाहून जखमी पूनमला हमालांच्या मदतीने स्ट्रेचरवर ठेवून जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवलं. पूनमच्या उजव्या हाताला आणि डोक्याला गंभीर जखमा झाल्या आहेत. कवळे यांच्या प्रसंगावधानाने पूनमचे प्राण वाचले आहेत. कवळे यांची ही तिसरी विशेष कामगिरी आहे. कवळे यांनी यापूर्वी एका सोनसाखळी चोराला पकडलं होतं, तर इमारतीला आग लागली असतानाही प्रसंगावधान राखून 3 कुटुंबियांचे प्राण वाचवल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक श्रीकांत सोंडे यांनी दिली आहे.